नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. संस्थेच्या विविध शाळा, महाविद्यालय, वसतिगृह तसेच विविध शाखा येथे विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात याचं सविस्तर वृत्त.
संस्थेच्या सातारा येथील कन्या शाळेतील कुमारी अनन्या देवीदास शिंदे या विद्यार्थिनीने महाराष्ट्र बॉक्सिंग संघटनेअंतर्गत वयोगट 15 वर्षाखालील राज्यस्तरीय चॅम्पियनशिप 2025-26 या स्पर्धेमध्ये रजत पदक प्राप्त करून राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आपली विशिष्ट छाप निर्माण केली. तसेच या खेळाडूला या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून सन्मानित करण्यात आले. संस्थेच्या कर्वेनगर येथील महिलाश्रम हायस्कूलमध्ये शिक्षण विवेक आयोजित आंतरशालेय काव्य अभिवाचन स्पर्धेत शिक्षक आणि विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. आरोही तिकोने या विद्यार्थिनीने नृत्य अनुभूती या 18व्या राष्ट्रीय सांस्कृतिक नृत्य स्पर्धा व महोत्सव या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. लोकनृत्य या प्रकारात तिला प्रमाणपत्र आणि गोल्ड मेडल मिळाले. संस्थेच्या वाई येथील कन्याशाळेत गणेशोत्सव उत्साहात संपन्न झाला. श्री सोनपाटकी सर यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. त्यानंतर सामुदायिक अथर्व शीर्षाची 11 आवर्तने घेण्यात आली. संध्याकाळी ढोल ताशाच्या गजरात गणरायाचे विधिवत विसर्जन करण्यात आले. वाई येथील व्हिजन इंग्लिश मीडियम शाळेत रक्षाबंधनाचा सोहळा भव्य आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी मंगलमय वातावरणात विधिवत सरस्वतीच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. रक्षाबंधनाच्या पावन पर्वानिमित्त एका आगळ्या वेगळ्या आणि पर्यावरणपूरक अशी अनोखी परंपरा प्रशालेत दरवर्षी राबवण्यात येते. संस्थेच्या नरे येथील सॉफ्ट महाविद्यालयाच्या वसतिगृहात गणेशोत्सव साजरा करण्यात आला. श्री सूरज सूर्यवंशी सरांच्या हातून कलश पूजन करून बाप्पांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. गणपती बाप्पांची स्थापना करताना हॉस्टेलमधील मुली, ऑफिसमधील सर्व स्टाफ, हाऊसकीपिंगचा सर्व स्टाफ उपस्थित होता. कार्यक्रम आनंदात पार पडला. संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृहात गणेशोत्सव साजरा करण्यात आला. गणेश चतुर्थीनिमित्त लाडक्या बाप्पाचे ढोल ताशाच्या आणि लेझिमच्या गजरात आगमन झाले. मुलींनी ऑपरेशन सिंदूर या थीमवर उत्कृष्ट असा देखावा तयार केला. विद्यार्थिनींना दौंडकर मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, गणेश पूजन विद्यार्थिनी आणि वसतिगृह प्रमुख दौंडकर मॅडम यांच्या हस्ते झाली. त्यानंतर गणेश पूजन तसेच आरती झाली. मुलींनी आणि स्टाफने गणेश अथर्व शीर्षाचे पठण केले.
संस्थेच्या कर्वेनगर येथील अरुणी विद्या मंदिर शाळेत यावर्षी उपनिषद ही संकल्पना घेऊन लहान मुलांना समजेल अशा दृष्टीने छांदोग्य, मांडुक्य, ईशावास्य आणि कठोपनिषद या 5 उपनिषदांवर आधारित गोष्टीची निवड करून अभिनव पद्धतीने गणरायाची सजावट केली. अशा प्रकारे गणेशोत्सव अभिनव पद्धतीने साजरा करण्यात आला. संस्थेच्या वेणूबाई वसतिगृहात 1.5 दिवसांचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. वाजत गाजत ढोलाच्या गजरात गणरायांचे आगमन झाले. वसतिगृह प्रमुख माननीय तांबे मॅडम यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. बालगृहातील आणि वसतिगृहातील सर्व मुली आणि स्टाफ यावेळी उपस्थित होता. त्याच दिवशी रात्री सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलींनी नृत्यातून आपली कला सादर केली. संस्थेच्या वडगाव शेरी येथील विजन इंग्लिश मीडियम शाळेमध्ये इयत्ता 6वी आणि 7वीच्या विद्यार्थ्यांसाठी अंगत पंगत हा सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डब्यात वेगवेगळे पदार्थ आणले होते. काहींनी पोळी भाजी तर काहींनी गोड पदार्थ, फळे देखील आणली होती. सर्वांनी एकमेकांशी वाटून खाणे, सहकार्य करणे आणि आनंदात वेळ घालवणे याचा अनुभव घेतला. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये मैत्री आणि एकोप्याची भावना अधिक दृढ झाली. संस्थेच्या कर्वेनगर येथील शिशुविहार प्राथमिक शाळेत आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत Fergusson college and Devbhasha foundation यांच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या अमोद या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांमध्ये संस्कृत भाषेविषयी गोडी निर्माण व्हावी आणि मनोरंजनातून अभ्यास व्हावा हाच या कार्यशाळेचा उद्देश होता. या कार्यशाळेला प्रशालेतील 215 विद्यार्थिनी उपस्थित होत्या. संस्थेच्या महिलाश्रम हायस्कूलने क्रीडा स्पर्धेमध्ये घवघवीत यश संपादन केले. महाराष्ट्र शासन क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाअंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद पुणे आणि पुणे महानगरपालिका शिक्षण विभागाने या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. हँडबॉल स्पर्धा, तायकोंदो क्रीडा स्पर्धा, बॉल बॅडमिंटन क्रीडा स्पर्धा इत्यादी स्पर्धांमध्ये हे यश विद्यार्थिनींनी संपादित केले. तसेच संस्था आयोजित ऊर्जा क्रीडा स्पर्धेमध्ये देखील यश संपादित केले. संस्थेच्या प्राध्यापक म. ना. अदवंत प्राथमिक विद्यामंदिर येथे आजी आजोबा पूजन हा कार्यक्रम घेण्यात आला. भारतीय संस्कृतीची जपवणूक व्हावी व भारतीय मूल्य जोपासणारी भावी पिढी तयार व्हावी या उद्देशानं गेली 12 वर्ष हा उपक्रम आपल्या प्रशालेत राबवण्यात येतो आहे. आजी आजोबांसाठी तयार करण्यात आलेल्या सेल्फी पॉइंटवर आजी आजोबांनी आपल्या नातींसोबत सेल्फी काढण्याचा आनंद लुटला. या कार्यक्रमासाठी 80 आजी आजोबा उपस्थित होते.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेतर्फे मी आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देते. यंदाची दिवाळी आपल्या सर्वांना आरोग्याची आणि समृद्धीची जाओ. हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र. पुन्हा भेटूयात पुढील वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार. संस्थेच्या यूट्यूब चॅनलवरून आम्ही विविध कार्यक्रम प्रसारित करीत असतो. ह्या कार्यक्रमाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका.